महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने पत्रकारांचा सन्मान सोहळा संपन्न. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान तसेच शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप व दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संबंधित कार्यक्रमाचे आयोजन ठाणे जिल्हा अध्यक्ष भगवान चंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावेळी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे हे अध्यक्षस्थानी होते, तर विष्णुशेठ चंदे, डॉक्टर संजय पाटील, पोलीस निरीक्षक बाळा कुंभार, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अशोक शेरेकर, जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत गायकर, ठाणे जिल्हा अध्यक्ष भगवान चंदे, सामाजिक कार्यकर्ते भगवान सांबरे या मान्यवरांनी उपस्थितांना मनोगताच्या माध्यमातून मार्गदर्शन केले. वैशिष्ट्य म्हणजे ठाणे जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
पत्रकारांच्या देखील मागण्या आहेत, हे राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला कळलं पाहिजे. म्हणून दीक्षाभूमी ते मंत्रालय याची संवाद यात्रा सहा हजार किलोमीटरची आपण अठ्ठावीस जिल्ह्यातून आणि दोनशे अठ्ठावीस तालुक्यातून आपण घेऊन गेलो. केंद्र सरकार आणि राज्य सरकार ज्यावेळेस पत्रकारांच्या देखील मागण्या आहेत, ह्या ज्यावेळेस आपण ज्यावेळेस संवाद यात्रा काढली त्यावेळेस पत्रकारांच्या देखील मागण्या असल्याचं लोकांना देखील आश्चर्यचकित करून सोडलं. पण असो, या राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून काम करत असताना गेल्या पंचवीस वर्षापासून आपण पत्रकारांच्या हितासाठी जे जे करणं आपल्याला शक्य आहे ते करतच असतो. पण या पलीकडे जाऊन आपण ग्रामीण भागातील असो, शहरी भागातील असो, मगाशीच माझे सहकारी या ठाणे जिल्हा अध्यक्ष जिल्ह्याचे अध्यक्ष भगवानजी चंदे साहेब यांनी सांगितलं, आपण शेवटी म्हणत असतो आपली एक संस्कृती आहे, एखादा अतिथी आला त्याला जेवण घातल्यानंतर ते सांगायचं नसतं. तसंच आपण पत्रकार संघाच्या माध्यमातून काम करत असताना तीनशे पासष्ट दिवसापैकी आपण दोनशे पासष्ट दिवस आपण जरी लिखाण करत असलो तरी आपण आपल्या सामाजिक कार्यातून ही ओळख करूनच दिलेली आहे. म्हणून या भागामध्ये ज्यावेळेस आपत्ती आली होती महाड चिपळूण त्या भागामध्ये, त्यावेळेस देखील राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून आपण या मुरबाड तालुक्यामध्ये असेल तर आपण सहा ट्रक साहित्य असेल, चटई असेल, किराणा असेल आपण देण्याचं काम केलं. या पलीकडे जाऊन आपण दरवर्षी गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळा हा संपूर्ण राज्यभरात राबवत असतो. कोरोनाच्या परिस्थितीमध्ये देखील आपण नेहमी सांगत असतो संपूर्ण राज्यभरात.
कारण मुरबाड हे धान्याचं कोठार मानलं जात आहे. इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे हिराजी गोमा पाटील आणि भाई कोतवाल यांचा इतिहास तर जिवंत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी त्याच्या निसर्गाचं सौंदर्य पाहण्यासाठी कितीतरी लोक माळशेज घाटात येत असतात. आणि हा सगळा इतिहास त्या वहीवर छापल्यानंतर आम्ही एकावन्न शाळामध्ये मित्रांनो वह्या वाटप केल्या त्यावेळेला आणि विद्यार्थ्यांना एकच सूचना केली, त्या वहीवरचं चित्र बघून प्रत्येक चित्रावर निबंध लिहायचा, तुम्हाला शक्य असेल तेवढ्या वळींचा. म्हणजे तो मुरबाडचा इतिहास जिवंत ठेवण्याचं काम आपल्या पत्रकार संघाने केलं. त्याचबरोबर सांगण्यासारखं भरपूर आहे, परंतु आज या ठिकाणी उशीर झालेला आहे.